पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय व महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित जय शिवाजी जय भारत पदयात्रेचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय युवक व्यवहार क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार अठरा पगड जातींना सोबत घेऊन सामान्य माणसाच्या कल्याणाकरिता महिलांच्या कल्याणाचा सन्मानाचा विचार आपण देखील आपल्या जीवनामध्ये स्वीकारणार आहोत. हा संकल्प युवकांनी करावा यासाठी जय शिवाजी जय भारत पदयात्रा उपक्रम उपयुक्त ठरेल असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक आदर्श लोकशाही व्यवस्था अष्टप्रधान मंडळाच्या माध्यमातून दिली होती. त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वसमावेशक विकास कसा करता येऊ शकतो हे दाखवून दिलं. त्याप्रमाणे आपली लोकशाही आणि संविधानाचे जतन करण्यासाठी देशाला वैभवाच्या उच्चस्थानी नेण्यासाठी आजच्या युवकांनी प्रेरणा घ्यावी यासाठी जय शिवाजी जय भारत पदयात्रा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे असं मांडविया यांनी म्हटलं आहे.